नमस्कार, मी शिवाजी देवसरकर. आपण बघत आहात Star nine Marathi. आज आपल्या स्टुडिओमध्ये उमरखेड महागाव विधानसभेचे अपक्ष उमेदवार, ज्यांची या भागामध्ये, या मत मतदारसंघामध्ये आरोग्यदूत म्हणून अशी ओळख आहे आणि त्यांनी भारतीय जनता पार्टीकडं उमेदवारी मागितली होती, परंतु उमेदवारी नाकारल्यानंतर त्यांनी अपक्ष जे आहे ते उमेदवारी अर्ज दाखल केला. अशातच आपण त्यांच्यासोबत आज त्यांची प्रतिक्रिया ऐकून घेणार आहोत आणि कशा प्रकारे त्यांचा प्रचार चालू आहे आणि कोणासोबत त्यांची लढत होणार आहे हे सुद्धा त्यांच्यासोबत आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार भाऊ, आपल्याबद्दल थोडक्यात माहिती सांगाल.
नमस्कार नमस्कार नमस्कार. मी भाविक भागात मी उमरखेड विधानसभामध्ये अपक्ष उमेदवारी दाखल केलेली आहे. मला प्रत्येक गावात आरोग्य दूत म्हणून ओळखलं जातं आणि माझी निशाणी सफरचंद आहे. याच्या पुढील बटन दाबून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला प्रचंड बहुमताने विजयी करावं अशी मायबाप जनतेला मी विनंती करतो.
भाऊ, आपली उमेदवारी नाकारली त्याबद्दल आपली थोडक्यात प्रतिक्रिया.
निश्चित माझी उमेदवारी नाकारली हे पक्षाचे एक धोरण आहे, नियोजन आहे, परंतु मी गेल्या पंधरा वर्षापासून भारतीय जनता पार्टीचा एक पदाधिकारी आहे, एक काम करणारा सच्चा कार्यकर्ता आहे. मी आरोग्य सेवेमध्ये गेली पंधरा वर्षापासून काम करतोय. अशा परिस्थितीमध्ये दोन हजार चौदा मध्ये सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मुंबई या ठिकाणी सभा घेतली आणि त्या ठिकाणी सांगितलं की कार्यकर्त्यांना तुम्ही कोणाची लॉबिंग लावू नका, कोण्या एका नेत्याकडे जाऊन त्याची पायचाटी करू नका, तुम्ही सर्वेमध्ये या आणि सर्वेमध्ये तीनचं पॅनल असते आणि त्या तीनच्या पॅनलमध्ये तुमचं नाव निर्माण करा आणि गावागावामध्ये जाऊन, समाजामध्ये जाऊन, गोरगरिबामध्ये जाऊन कामं करा. आणि त्याकरिता मी गेल्या दहा वर्षापासून रात्र दिवसा कधी वेळ नाही पाहिली, कधी काळ नाही पाहिला, कधी आईवडील नाही पाहिले, कधी बायकोचं घरी नाही गेलो, कधी लेकराचं सुख नाही दिलं लेकरांना. अशा परिस्थितीत मी मतदारसंघामध्ये रात्र दिवस फिरत होतो. पॅनलवर तीन लोक होते, त्याच्यापैकी प्रथम क्रमांक माझा होता. अशा परिस्थितीमध्ये माझं तिकीट नाकारलं आणि पॅनलवर ज्याचं नाव होत नव्हतं त्याला तिकीट दिली. का तिकीट दिली? का तो माणूस काही बोलू शकत नाही, काही करू शकत नाही, समाजाच्या व्यथा मांडू शकत नाही, स्वतःचं नियोजन त्याच्यापाशी काही नाही, एखादी मोठं जे समाजाचं भवितव्य आहे त्याच्याबद्दल त्याच्या मनात संकल्पना सुद्धा नाही, अशा माणसाला तिकीट दिली. कारण ते ताटाखालचे मांजर आहे, यांना ताटाखालचं मांजर पाहिजे, त्याच्यामुळे त्याला तिकीट दिली. आणि म्हणून मी भारतीय जनता पार्टीने ज्या पद्धतीने ज्या व्यक्तीला तिकीट दिली त्याच्या विरुद्धात माझं बंड नसून मी समाजासाठी काम करण्याची माझ्यामध्ये जिद्द आणि चिकाटी आहे. गेली पंधरा वर्षामध्ये रात्र दिवस किती दोन वाजता जरी लोकांनी मला फोन केला असेल तर मी त्याच्या पाठीशी उभा राहिलो. म्हणून समाजाच्या प्रत्येक लोकांनी सांगितलं, भाविकजी तुम्ही फॉर्म टाकला पण मागे घ्यायचे नाही. अनेक लोकांनी मला सांगितलं तुम्ही आमच्या गावात प्रचाराला आले नाही आले तरी चालेल, पण तुम्ही मागे घेऊ नका, आम्ही तुमच्या पाठीशी राहू, असं जन मायबाप जनतेने मला सूचना केल्या.
आता आपण निवडणूक रिंगणामध्ये उतरला आहात आणि प्रचारसुद्धा आपल्याला प्रचारामध्ये चांगली प्रतिसादसुद्धा मिळत आहे. अशातच ज्या आपल्या उमरखेड महागाव विधानसभेमध्ये राजकारणी स सभा होत आहे, जसं की नाना पटोले यांची झाली, उद्याला अमित शहा यांची आहे, गडकरी आहे, यांच्या सभेची सभा होण्यासाठी तुमच्या उमेदवारी अर्ज दाखल त्या केला, त्यामुळे यांनी कुठे धास्ती घेतली असं वाटते तुम्हाला?
निश्चित निश्चित निश्चित. अब आता लोक पहिल्यासारखे राहिले नाही. आता प्रत्येकाला समजते, प्रत्येकाच्या घरात अँड्रॉइड मोबाईल आहे. तुम्ही जातीच्या, धर्माच्या, पंथाच्या, पक्षाच्या नावाने निवडणुका लढू शकत नाही. आता तुम्ही प्रत्यक्षात कृती समाजासाठी काय केले, गोरगरिबासाठी काम काय केलं, तुम्ही इथचा विकास कसा केला, याच्या आधी तुमचं समाजाशी काय देणं घेणं होतं, इथं गरिबाची तुमची नाळ कशी जुळली होती, मतदारसंघात तुम्ही लोकांच्या सुखदुःखात कधी धावले का, इथं पूरपीडित झाली तेव्हा कधी तुम्ही धावून गेले नाही, गरिबाच्या घरामध्ये अनेक ठिकाणी झोपड्या जळल्या तेव्हा तुम्ही धावून गेले नाही, एवढा मोठा दुष्काळ या ठिकाणी पडला त्या दुष्काळात तुम्ही धावून गेले नाही, विमा कंपन्याचे लोकांना हप्ते सुद्धा भेटले नाही, कधी तुम्ही प्रश्न उचलला नाही, पूरपिढी गेली त्या पूरपिढीचे सुद्धा लोकांना पैसे भेटले नाही, अनेक लोकांचे घर पडले त्यावेळेस गोरगरिबाचे, त्याच्या वेळेस तुम्ही कधी धावून गेले नाही. आणि निवडणुका आल्या की लोकांना फक्त पंधरा दिवसात नाटकं करता तुम्ही. नाटकं आता समाज स्वीकारणार नाही, लोकाला बाप दाखवण्याचं श्राद्ध कर अशा पद्धतीचा समाज आता एकीकडे उतरलेला आहे. आणि माझ्यासारख्याला तिकीट दिली असती, अहो तुम्हाला हे नाटकं करायची गरज पडली नसती. एवढ्या मोठ्या मोठ्या सभा माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या धास्तीने तुम्ही उभ्या करत आहे, कारण गरीब जनता माझ्या पाठीशी उभी झाली आहे. कारण मायबाप जनतेला माहित आहे का हा पोरगा जर निवडून आला तर यांचे काळे बाजार लोकांच्या सामने आणल्याशिवाय राहणार नाही. आणि एवढ्या दिवसामध्ये तुम्ही जे म्हणता आम्ही विकास केला, हे केलं, ते केलं, कुठचा विकास? अहो तुम्ही जे विकासाच्या नावावर निधी आणता तो काय आमच्या कोणाच्या घरचा नाही आहे, तो आमच्या प्रत्येकाच्या एक एक पैशाच्या टॅक्स मधून आलेला आहे. आणि जे कोटी रुपयाचं काम सांगता तुम्ही ते एक कोटीचं काम ते रोजगार हमी सारखं दाखवता तुम्ही. रोजगार हमी अर्धे तुम्ही अर्धे आम्ही, एखाद्याला पन्नास लाखाचा गुत्ता द्यायचा, कोटीचं काम आणायचं, त्याला म्हणायचं तू सांभाळून घे, आणि दुसरे आठ दिवस तो रस्ता राहत नाही, आठ दिवसापासून तो रस्ता उकरणं चालू होते. असे धंदे मला बंद करायचे आहे. आणि ज्या ठिकाणी एज्युकेशन सिस्टम पूर्ण कोलॅप्स झालेला आहे, इथचं हॉस्पिटल पूर्ण काहीच इथे व्यवस्था मिळाली नाही, आणि अशा परिस्थितीमध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता असेल ना तर निश्चित समाजाला मी सांगू इच्छितो का ज्या दिवशी मी या ठिकाणी समाजाचं नेतृत्व करायला मला तुम्ही संधी असाल तर निश्चित ह्या सर्वांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
आपल्या आपण या तालुक्यामध्ये अहोरात्र आरोग्यदूत म्हणून काम केले, तर आरोग्यदूत म्हणून काम करत असताना आपल्याला जे आपण ज्यांच्या सेवेसाठी आपण धावून गेलात, पक्षानं तुमचं तिकीट नाकारलं, तुमच्यापेक्षा मतदारांच्या तुमचे त्यांच्या भावना दुखावल्या असं तुम्हाला वाटते का?
निश्चित तुम्ही म्हणता हा प्रश्न अगदी फार चांगला विचारला. मागच्या आठ दिवसाच्या ह्या निवडणुकीच्या प्रचार संदर्भात हे भारतीय जनता पार्टीचा उमेदवार किसनराव वानखेडे एका वेणी या गावामध्ये गेला आणि गावात गेल्यावर त्यांनी त्या आईला विचारलं, बाई तुमचं ऑपरेशन कोणी केलं? त्यांनी सांगितलं बा भारतीय जनता पार्टीच्या एका कार्यकर्त्यांनी केलं. मग त्या कार्यकर्त्याचं नाव काय? तर भाविक भगत म्हटलं. भाविक भगत म्हटलं की बाकीचे सर्व चिल्लवायला लागले, अरे ते भाविक भगतचं नाव घेऊ नका, तुम्ही भाविक भगतचं नाव घेसाल तर आमचा मेसेज समाजामध्ये चुकीचा जाईल. ही भूमिका मांडता, तुम्हाला लाजा वाटत नाही, तुम्हाला शर्मा वाटत नाही तुम्हाला? एका कार्यकर्त्याने रात्र दिवस लोक समाजाच्यासाठी रात्र दिवस उठून काम केलं. कधी दोन वाजता फोन केला असेल लोकांना, कधी चार वाजता मला फोन केला असेल, रात्री बारा वाजता फोन केला असेल, मी कधी मागं पाहिलं नाही, फक्त समाजाच्या सेवेसाठी रात्र दिवस धावलो.
समाज
कोरोनाच्या काळामध्ये कोरोनाच्या काळामध्ये कधी ह्या लोकांनी हात लावला नाही, घरात झोपचाप राहिले झोपून, आम्हाला कोरोना होते, आम्हाला हे होते, अहो आम्ही छातीशी धरून त्या लोकांना घेऊन गेलो. डेंग्यूच्या काळाला त्याही काळामध्ये ह्या लोकांनी सहकार्य केलं नाही. आज इथे ही परिस्थिती आहे की इथच्या दवाखान्यामध्ये कुत्रा चावला, साप चावला, विंचू चावला, अहो साधं इंजेक्शन सुद्धा मिळत नाही. लाजा वाटत नाही तुम्हाला? पुन्हा निवडणुकीचा विकास म्हणून पुढे जाता आणि समाज काय आता झोपलेला नाही आहे. तो काय होत आहे, जातीच्या नावाने निवडणुका लढायच्या आणि निवडणूक लढायची आणि समाजाला सांगायचं बस झालं आता. हे आता सामान्य जनता तुमच्यावर विश्वास टाकणार नाही आणि म्हणून आता तुम्हाला यावेळी धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
भाविक भाऊ, आपण आता जे आपले ज्वलंत प्रश्न आहेत समाजाचा, मराठा समाजाचा, धनगर समाजाचा जो आरक्षणाचा प्रश्न आहे, तो सध्या जरांगे पाटील यांनी आरक्षणाच्या लढ्यासाठी उपोषणं केली आणि त्यांचा कायम हा सतत लढा चालू आहे. त्या संदर्भामध्ये मराठा समाजाविषयी आपली भूमिका काय आहे हे थोडक्यात सांगा.
निश्चित मी जरांगे पाटील साहेबांच्या माझ्या दोन वेळा भेटी झाल्या आणि या ठिकाणी जेव्हा जेव्हा आंदोलन झाली त्या आंदोलनामध्ये मी माझा शेरा सुद्धा त्याच्यावर लिहिलेला आहे, माझं मत सुद्धा त्याच्यावर नोंदवलेलं आहे आणि माझा वैयक्तिक पाठिंबा सुद्धा त्या ठिकाणी मी नोंदवलेला आहे. मला माहित आहे, कारण मी सोशल वर्कर आहे. अहो अनेक लोक कास्ट व्हॅलिडेशन यवतमाळ जिल्ह्याच्या ठिकाणी जातात आणि त्या ठिकाणी गेल्यावर एवढं तडफड तडफड करतात ते पोरं की असं तडतडाट त्याचा ह्या लोकांना लागणार आहे. अहो त्या पोरांना एक एक मार्काने त्याचं जेव्हा नंबर जाते ना तेव्हा त्याला माहित असते की माझ्या एका मार्कामुळं माझं जीवन उद्ध्वस्त होत आहे. आणि जरांगे पाटील साहेबाचं मी खरंच मनापासून अभिनंदन करतो का त्या माणसानं लढा दिला असेल त्या शेवटच्या व्यक्तीसाठी लढा दिलेला आहे. त्या माणसाचा लढा गरिबासाठी आहे, त्या माणसाचा लढा सामान्य व्यक्तीचा लढा आहे आणि त्या लढ्यामध्ये जर मला भविष्यात सामील व्हायची संधी आली तर शंभर टक्के मी सामील झाल्याशिवाय राहणार नाही. ज्या दिवशी मला जरांगे पाटील साहेबांनी आदेश देईल की बापू तुला या ठिकाणी समाजासाठी लढायचं आहे, उतरायचं आहे, येऊन राजीनामा सुद्धा द्यायचा आहे, ते राजीनामा सुद्धा देणार आहे मी. आणि जर मी राजीनामा दिला नाही, मायबाप जनतेला, मराठा समाजाला मी खरंच विनंती करतो का जर मी राजीनामा दिला नाही तर त्या दिवशी तुमच्या सर्व गावातल्या लोकांची चपला काढायच्या, त्याची माळ बनवायची आणि माझ्या गळ्यात टाकायची. या दोन्ही व्यक्ती अशा आहे, या दोन्ही व्यक्ती तुमच्या पुढे येणार नाही. हे दोन व्यक्ती, एक व्यक्ती आहे तो एक सांगणार आहे की मी पैशाने आलेलो आहे, माझ्यापाशी पैसा होता म्हणून तुम्ही माझ्या पाठीमागे उभे राहिला. आणि दुसरा ते व्यक्ती त्याला स्वतःच काही सांगता येत नाही का तो तुमचा समाजाचा प्रश्न उचलणार आहे का विधानभवनमध्ये मांडणार आहे? विधानभवनमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी वाघ बसलेले असतात आणि त्याच्यात तुमचा वाघ गरजला पाहिजे, आणि तुमचा वाघ जर गरजला नाही तर तुम्हाला तो न्याय देऊ शकणार नाही. म्हणून शेतकऱ्याचे प्रश्न असतील, समाजाचे प्रश्न असतील, धनगर समाजाचा एवढा मोठा लढा किती दिवसाचा चाललेला आहे तो लढा असेल, अशा अनेक लढे आहे. अशा ज्या ज्या वेळेस असे संघर्ष करण्याचा काम येईल तर मी सामान्य गोरगरीब जनतेच्या पाठीशी मात्र निश्चित उभा राहिल्याशिवाय राहणार नाही.
आता मराठा समाजाचा अजून एक प्रश्न आहे, अठरा पगड जातीतील प्रश्न आहे की आपल्या उमरखेड तालुक्यात एक नगर परिषद म्हणजे सारडाच्या पंपाच्या बाजूला एक आपला भव्य दिव्य शिवाजी चौकात अश्वरूढ पुतळा होणार होता. एक वर्ष झालं शिवाजी महाराजाचा पुतळा जे आहे तो नगरपालिकेमध्ये बंदिस्त आहे. याबद्दल आपली भूमिका थोडक्यात मांडा.
निश्चित छत्रपती शिवाजी महाराजांना मी पहिल्यांदा वंदन करतो आणि माफी मागतो. महाराज, आमच्यासारखे कार्यकर्ते या ठिकाणी असताना सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी लढा देता येत नाही, कारण हे ज्या ज्या लोकांच्या हाती इथं सत्ता आली आहे त्याचे माजलेले धोरण आहे. हे माजलं धोरण इथचं सामान्य माणूस, इथचा मराठा समाज त्यांना माफ करणार नाही. याच्यासाठी माफ करणार नाही. अहो, छत्रपती शिवाजी महाराज अस्मितेचा प्रश्न आहे. अहो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास समोर ठेवला, त्याच्यानंतर संविधान लिहिलं आणि या देशाचं संविधान छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालत आहे. या देशाचं संविधान छत्रपती महाराजांच्या धोरणावर चालत आहे. अशा महाराजाला तुम्ही एक बंदिस्त करून ठेवता, लाजा वाटत नाही तुम्हाला, आणि पुन्हा समाजापुढे जाता की आम्ही हे पुतळ्यासाठी आम्ही काम केलं, आम्ही त्याचं नियोजन केलं. अरे तुम्ही बंदिस्त ठेवला, हेच तर खरी तुमची गुन्हेगारी आहे, हेच तर तुमची खरी दडपशाही आहे. तुमच्या हातात पोलीस आहे, तुमच्या हातात कलेक्टरचे लग्न आहे, तुमच्या हातात मंत्रिमंडळ आहे, तुमच्या हातात जी आहे ती सत्ता आहे आणि त्या सत्तेच्या भरोशावर तुम्ही लोकांना दाबण्याचं काम करता. लोक आता चुपचाप बसणार नाही. मायबाप जनतेला मी विनंती करतो, ह्या दोन लोकांना जर तुम्ही मतदान केलं तर पाप होणार आहे, छत्रपती महाराजांच्या विचाराच्या विरुद्धात तुम्ही जाणार आहे. म्हणून तुम्ही मला यावेळेस शंभर टक्के संधी द्यावं, किंवा मला जर संधी द्यायची नसेल, माझ्याही पेक्षा अजून एक तुम्हाला चांगला कार्यकर्ता दिसत असेल जे लोकांच्या दुःखसुखात धावते, गरिबाच्या मदतीला धावते, रात्री बेरात्री तुमच्या मदतीला येऊ शकते, अशा लोकांना मदत करा. पण ह्या गरज लोकांना मतदान करू नका हो. अहो, माझ्यासारखा कार्यकर्ता त्या ठिकाणी जर असेल तर कम कमीत कमी एखाद्याचा जीव तर वाचवेल, एखाद्याला कधी न्याय तर देईल, एखादी कॅन्सरच्या पेशंटच्या तर पाठीशी उभा राहील, एखाद्या गरीबाला हँडिकॅप असेल त्याला सर्टिफिकेट तर काढून देईल, एखादा गरीब असेल तो दवाखान्यामध्ये फडफड करत राहते हो, त्याला साधी तिकीट काढायला पैसे नसतात हो. अहो या ठिकाणी एक्सरे सुद्धा सुद्धा मिळत नाही. हे लोक लय परेशान आहे बापा. अहो मायबाप जनतेनं तुम्ही विचार करा, माझ्या साऱ्या कार्यकर्त्याला एकदा संधी देऊन पहा. आणि जर एका वर्षामध्ये जर मी तुम्हाला सक्सेस झालो नाही तर माझा पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर राजीनामा सुद्धा आहे. आणि राजीनामा जर मी दिला नाही तर माझ्या गळ्यामध्ये चपलाची माळ तुम्ही घाला. हे मी तुम्हाला आज आवर्जून या टीव्ही नाईनच्या पुढे मी तुम्हाला माझं मत मानतो, हे तुम्ही तुमच्या प्रत्येकाच्या घराघरामध्ये ठेवा.
आपण आरोग्यदूत म्हणून भाविक भाऊ भाऊ भगत हेल्प फाउंडेशनच्या वतीने आपण या तालुक्यामध्ये सतत कार्यरत होता आणि अशात असं आपल्या हेल्प फाउंडेशनच्या आधिपत्याखाली किती जणांची टीम काम करते?
या ठिकाणी आमची आठ हजार लोकांची टीम काम करत आहे. प्रत्येक गावामध्ये साधारणतः ऐंशी टक्के गावामध्ये आमच्या फाउंडेशनच्या शाखा उभ्या झालेल्या आहे आणि प्रत्येक गावात ते शाखा उभ्या करून ते राजकारण करत नाही बिचारे. तर ते पोरं काय करतात, एखाद्या गावामध्ये बिमार पडला, एखाद्या गावामध्ये रुग्ण त्याला मदत कोणी करणार नसेल तर ते पोरं त्यांना घेऊन जातात आणि घेऊन गेल्यानंतर त्याला दवा एकशे आठ गाडी बोलवतात, होत एकशे आठ गाडी वेळेवर नसेल तर दुसरी कुठली तरी गाडी करतात आणि दवाखान्यामध्ये त्यांना पाठवतात. आणि त्या ठिकाणी जिल्हा रुग्णालयामध्ये मी स्वतः हजर राहून मी लोकांची जेव्हा जेव्हा मदत करण्याचं काम असेल तेव्हा तेव्हा करण्याचं काम केलं. आणि भविष्यात तुम्हाला मी यवतमाळसारख्या कुठल्याही दूरच्या दवाखान्यात जास्त जाण्याची गरज पडू देणार नाही. मग या ठिकाणी ढाणकीचा हॉस्पिटल असेल, फुलसावंगीचं हॉस्पिटल असेल, सवण्याचं हॉस्पिटल असेल, उमरखेडचं हॉस्पिटल असेल आणि कोर्टे या ठिकाणी उप जे पी एच सी सेंटर आहे, मला त्या ठिकाणी उप ग्रामीण रुग्णालय त्या ठिकाणी उभं करायचं आहे. आणि ग्रामीण रुग्णालय असल्यामुळे त्या ठिकाणी जास्तीत जास्त लोकांच्या सेवा मला त्या ठिकाणी देता येईल. आणि खेड्यापाड्यामध्ये हा
भाऊ, अजून अजून आपल्या तालुक्यामध्ये भरपूर काही समस्या आहेत, जसे की रस्त्याची समस्येमुळे फार आपल्या मतदारसंघातील जे नागरिक आहेत, मतदार आहेत, ते अतिशय त्रस्त आहेत. आपण या संदर्भामध्ये आपली भूमिका काय?
तुम्हाला आत्ताच तुम्ही एक प्रश्न विचारला, त्यामध्ये मी सुद्धा तुम्हाला सांगितलं की रस्त्याचे प्रश्न कशामुळे निर्माण झालेले आहे. रोजगार हमी अर्धे तुम्ही अर्धे आम्ही, पन्नास लाखाच एक कोटीचं काम आणायचं, पन्नास लाखाचा गुत्ता द्यायचा, गुत्त्यात सांगायचं त्याला जसं जमतं तसं करून टाक बाबा, आणि पन्नास लाख रुपये मला दे, पूर्ण पूर्णच्या पूर्ण मलाई खायची. आणि तो काम करण्याचा धंदा या ठिकाणी अनेक लोक करत आहे. आता तो धंदा तुम्हाला सामान्य जनतेला जर खपून घ्यायचा असेल तर पुन्हा तसंच करा, नाहीच खपून घ्यायचा असेल तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एकदा संधी द्या, तुम्हाला पा एका वर्षात त्याचा रिझल्ट दिल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र नक्की.
भाऊ भाऊ आपल्या आपण बघत आहात तर बेरोजगारीसुद्धा खूप वाढली आहे, नवयुवक तरुणांना हाताला काम नाही. त्या संदर्भात आपण कोणते पावलं उचलणार आपल्याला जर आमदार म्हणून या जनतेने निवडून दिले तर?
साधा प्रश्न आणि चांगला प्रश्न आणि महत्वाचा प्रश्न तुम्ही विचारला. या ठिकाणची एवढी मोठी एम I D सीची जागा आहे, महागावला एम I D सीची जागा आहे, या दोन्ही एम I D सीच्या जागेमध्ये साधे एक एक उद्योग सुद्धा नाही. अनेक ठिकाणी मोठे मोठे उद्योग निर्माण झाले. तुम्ही पश्चिम महाराष्ट्राच्या लोकांना बोलता, पश्चिम महाराष्ट्राच्या लोकांना सांगता तुमच्या भागात उद्योग गेले, तुमच्या भागात विकास गेला, आमच्या भागात काहीच नाही. अहो इथचा आमदार त्या ठिकाणी बोलला पाहिजे. विधान भवनमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी वाघ बसलेले असतात, त्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये तुमचा वाघ गरजला पाहिजे. तुमचा वाघ गरजल तर तेव्हा या ठिकाणी विकास होईल. या एम I D C मध्ये उद्योग तुम्हाला उभे करावा लागेल, त्याला व्यवस्था द्यावी लागेल, त्याला ऍडिशनल एम I D सीची जागा तुम्हाला उपलब्ध करून द्यावी लागेल आणि तेव्हा या ठिकाणी उद्योग निर्माण होईल. आणि या ठिकाणचे जे नव तरुण आहे त्या तरुणाच्या हाताला काम लागेल. अहो मला सांगा, ह्या उमरखेड विधानसभामध्ये साधं एक प्रशिक्षण सेंटर सुद्धा नाही.
ते प्रशिक्षण सेंटर उभं झालं पाहिजे. त्या प्रशिक्षण सेंटरमधून कोणी पोलीसचं ट्रेनिंग असेल, कोणी होम गार्डचं असेल, तुम्ही तलाठ्याच्या संदर्भातल्या ज्या काही स्पर्धा परीक्षा असतात किंवा ज्या काही एम पी एस सी U P S सीच्या संदर्भातल्या परीक्षा होतात त्याचं प्रशिक्षण या ठिकाणी होता आलं पाहिजे. असं प्रशिक्षण सेंटर सुद्धा मला या ठिकाणी उभं करायचं आहे. आणि एम I D सीच्या माध्यमातून जर मी हा सर्व उपक्रम या ठिकाणी करू शकलो, केवळ तोच नाही, आज या ठिकाणी तुम्ही सात वाजता पूर्ण मार्केट गोल होते, त्याचं कारण काय? इथचा जो व्यापार वर्ग आहे पूर्ण त्रस्त आहे, कारण हे मार्केट फक्त आणि फक्त शेतकऱ्यावर डिपेंड करते आहे. जर या ठिकाणी मी एम I D C मध्ये मोठे उद्योग उभे केले आणि त्या ठिकाणी दर महिन्याला दोन करोड रुपये जर त्या एम I D C मधून बाहेर निघले, म्हणजे कर्मचाऱ्याचे असतील, पगाराचे असतील, जे काही वस्तू घेण्याच्या संदर्भातले असतील, हे दोन करोड रुपये कोणापाशी जाणार आहे माहित आहे? ते दूधवाला असेल, चप्पलवाला असेल, बूटवाला असेल, कटिंगवाला असेल, एवढ मार्केटमध्ये समाजामध्ये जे लोक काम करतात ते संकुलन वाढेल त्याच्यामध्ये आणि इथचं व्यापार सुद्धा वाढेल. कारण त्या दोन करोड रुपयाच्या भरोशावर अनेक गोरगरिबाच्या घरामध्ये दिवा सुद्धा पेटणार आहे.
आज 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 शेतकरी जो आहे तो शेतमालाला भाव नसल्यामुळे अतिशय त्रस्त आहे. आपण बघत असाल तर थोडं आमच्या स्टार नाईनच्या माध्यमातून आपण हा मुद्दा.
निश्चित या ठिकाणचे शेतकरी एवढे त्रस्त झालेले आहे की ऐन जे माल काढणीचा भाग वेळ असते त्या वेळेमध्ये पावसानं फार हे केलं आहे, आम्ही थैमान केलं आहे आणि थैमान केल्यामुळं पूर्ण जे शेंगा होत्या त्या सोयाबीनच्या असेल किंवा कापसाचे जे बोंड असेल ते पूर्ण खराब झाले आणि त्याच्यामुळं काही प्रमाणात काळा तो माल झाला. परंतु शासनाची जबाबदारी नाही का? शासनानं जो त्यांच्यापाशी डंप करण्याची जी पद्धत आहे तो माल शासनाने घ्यायला पाहिजे, शासनाच्या माध्यमातून इथे सेंटर उभं करायला पाहिजे. आणि सेंटर उभं न केल्यामुळं आज तो माल शेतकऱ्यांना एक व्यापाऱ्याला विकायला लागत आहे दोन हजार कोणी तीन हजार, अहो पडलेल्या भावात विकला तो, त्याच्या डोळ्यात आसू आलेले लोक पाहिले मी. अहो मार्केटमध्ये जे लोक त्यांचं स्वतःच सोयाबीन घेऊन येतात ना आणि माल विकल्यावर बिचारे रडतात रोड ढसा ढसा, का त्यांचा पैसे सुद्धा निघले नाही, त्यांच्या पै जे लावलेले पैसे होते बियाण्याचे पैसे निघले नाही, मग निंदाचे सोडून द्या, फवारणीचे सोडून द्या, अशी परिस्थिती ह्या लोकांनी निर्माण केली आहे. त्याचा एकही जण आवाज उचलत नाही. पण भविष्यात माझ्यासारख्याला संधी द्या, तुमचा बद्दल आवाज उचलल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी शासनाची जी यंत्रणा काम करते ना, या ठिकाणी शासन ज्या पद्धतीने खरेदी करते खरेदी करते ते खरेदी करण्याचं सेंटर या ठिकाणी मी उभं करून तुम्हाला देणार आहे. म्हणजे शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्याला कसा न्याय द्यायचा याच्यासाठी मी तुमच्यासाठी मदत करणार आहे. म्हणून मायबाप जनतेनो, शेतकरी बांधवांनो, मी तुम्हाला खरंच तळतळीनं मनापासून तुम्हाला विनंती करतो की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एकदा तुम्ही संधी देऊन पहा. त्या संधीचा समाजासाठी कसं काम करायचं ते मला ठरवायचं आहे. कारण गेली अनेक वर्षामध्ये मी लोकांसाठी काम केलेलं आहे, समाजासाठी काम केलेलं आहे, गरिबासाठी काम केलेलं आहे, दुःखितासाठी काम केलेलं आहे, शेतकऱ्याच्या मोर्चासाठी काम केलेलं आहे. त्याच्यामुळे माझा जो अनुभव आहे तो आता समाजाच्या कामी पडला पाहिजे, याच्यासाठी मी तुम्हाला मायबाप जनतेला विनंती करतो. आणि माझं जे चिन्ह आहे ते सफरचंद, या चिन्हावर तुम्ही बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करावा अशी मी तुम्हाला विनंती करतो.
हे होते आपल्या उमरखेड महागाव विधानसभेचे अपक्ष उमेदवार भाविक दिनबाजी भगत. यांनी आपल्या विधानसभा क्षेत्राबद्दल प्रश्न आमच्या Star nine marathi या स्टुडिओमध्ये मांडले, त्याबद्दल आपले धन्यवाद.
धन्यवाद मायबाप जनतेला.